डोणगाव संजीवनी सेवाभावी परिवाराच्या वतीनं आयोजित आदर्श विद्यार्थी पुरस्कार वितरण सोहळ्यात 21 विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आलं. शालेय जीवनात कौतुकाची थाप प्रेरणादायी असते, असं मत तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील चव्हाण यांनी व्यक्त केलं. दिनांक 1 मे या महाराष्ट्र दिनी राजूरकर मंगल कार्यालय इथं आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गजानन उलामाले, प्रमुख मार्गदर्शक म्हणून ग्रामीण रुग्णालय मेहकरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील चव्हाण, डॉक्टर शुभांगी मेटांगळे, तर अतिथी माजी सभापती राजेंद्र पळसकर, लिंगायत समाजाचे जिल्हाध्यक्ष अनिल आवटी, दीपक आखाडे, हितेश सावजी, जयद बापू बिडवई, सुरेंद्रसिंह चव्हाण, विनोद खंडारे, आसिफ खान, सुरेश अप्पा फिसके, किरण देवकर, पत्रकार जमील पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम दीपप्रज्वलन, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, स्वर्गीय प्रीता मालुताई सावजी यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून मान्यवर मंडळींचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. प्रास्ताविक मनोगतातून डॉक्टर नकुल फुले यांनी आयोजन मागील भूमिका स्पष्ट करून विविध सांस्कृतिक उपक्रमांची माहिती दिली. स्वर्गीय प्रीता मालुताई सावजी स्मृती डोणगाव नगरीतील प्रत्येक शैक्षणिक संस्थेला प्रतिनिधित्व देत 21 शालेय विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या शुभहस्ते आदर्श विद्यार्थी पुरस्कारानं सन्मानित व 120पेक्षा अधिक विद्यार्थिनींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक गजानन सातपुते, डॉक्टर शुभांगी मेटांगळे, डॉक्टर स्वप्नील चव्हाण, डॉक्टर गजानन उलामाले, राजेंद्र पळसकर यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थी व पालकांना बहुमूल्य मार्गदर्शन करून स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी शिक्षकासह पालकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं मत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हमीद मुल्लाजी तर आभार प्रदर्शन गणेश पळसकर यांनी मांडले. यशस्वीतेसाठी गणेश वाघमारे, असलम खान, दत्तात्रय जुनघरे, ऋषिकेश फुले, ओम राजूरकर, गजानन खिलारी, अभिजित दिनोरे, कविता गठुले, यश सारडा, कुमारी अनम खान यासह युवा पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली.
मेहकरला आयुषमध्ये जे स्त्रीरोग तज्ञ म्हणून काम करतात असे डॉक्टर स्वप्नील चव्हाण, माझे मार्गदर्शक, आमचे मित्र डॉक्टर दीपक पाटील आखाडे, रितेश भाऊ सावजी, ज्यांनी म्हणजे बघा.
त्यामध्ये तुमच्यासारखे आदर्श विद्यार्थी शोधून त्यांना जे पुरस्कृत करण्याचे काम करत आहे, त्यामुळे समाजामध्ये एक आदर्श घर निर्माण होते. म्हणजेच तुमच्यासारखे जे आदर्श विद्यार्थी विद्यार्थिनी असतात, ते समोर जाऊन एक आदर्श जबाबदार नागरिक तसेच आदर्श कुटुंब निर्माण करतात. आज तुम्हाला जो हा पुरस्कार मिळत आहे, त्या प्रसंग नेहमी स्मरणात ठेवून तुम्ही भविष्यात कुठल्याही पदावर किंवा कुठल्याही मोठ्या नोकरीमध्ये किंवा कुठल्या मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडत असाल, मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
त्यांना असं संजीवच्या परिवाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी दाखवण्याचं त्या ठिकाणी व्यासपीठ त्या ठिकाणी मिळतं. आणि खरोखरच आज या ठिकाणी आपल्या या परिसरामध्ये जिल्हा परिषद शाळेपासून तर कॉन्व्हेंट किंवा सर्व शाळांमधले सर्व या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी सर्वच शाळेमधले विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. आणि निश्चित एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम हा संजीवनी सेवा परिवाराच्या माध्यमातून आज या ठिकाणी ठेवलेला आहे. आमच्या ताई मालुताई सावजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा आदर्श विद्यार्थी पुरस्कार या
तसेच आमचे मार्गदर्शक, प्रमुख अतिथी, पालक, विद्यार्थी तसेच आम्हाला सर्व अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे सहकार्य करणारे सर्व मान्यवर यांचे मी परिवाराच्या वतीने आभार मानतो. तसेच हा कार्यक्रम असाच पुढे नेण्यासाठी आपण असे प्रयत्न करत राहू असं मी.
प्रतिनिधी गणेश पळसकर, मेहकर, बुलढाणा.